दिल्लीत पाठवलं तर दुधात साखर पडेल, शर्मिला ठाकरेंनी दिले लोकसभा निवडणुकीचे संकेत. ठाकरे घराण्यातील आदित्य ठाकरे यांनी सर्वप्रथम निवडणूक लढवत ठाकरे घराण्यातील रिमोटची परंपरा मोडीत काढली. यानंतर आता दस्तूरखुद्द rajthackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे लोकसभेच्या निग- रिंगणात उतरणार का याची चर्चा सुरू झाली आहे. शर्मिला ठाकरे यांनी पुण्यातील कार्यक्रमात केलेल्या वक्तव्याने चर्चा रंगली आहे. दिल्लीत पाठवलं तर दुधात साखर पडेल असं सूचक वक्तव्य पुण्यात एका कार्यक्रमात बोलताना केलं. त्यामुळे शर्मिला ठाकरे यांच्याकडून लोकसभा निवडणुकीचे स्पष्ट संकेत देण्यात आले आहेत. पुण्यातील साईनाथ बाबर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कोंढवा गावातील प्रथम महिला नगरसेविका पत्नी आरती साईनाथ बाबर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खास महिलांसाठी कोंढव्याची सौभाग्यवती दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात शर्मिला ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर महिला उपस्थित होत्या. याच कार्यक्रमात शर्मिला ठाकरे आणि साईनाथ बाबर यांना आता महापालिकेत पाहायचं नसून मोठ्या पदावर पाहायचं असल्याचं सांगितलं. त्यामुळे साईनाथ बाबरसुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरणार का अशीही चर्चा रंगली आहे. आम्ही निवडून येवो किंवा न येवो, आमच्या पक्षातील कामे सुरू असतात असंही त्यांनी सांगितलं.
खूप कामं तुम्ही करता. मी आता तिथपासून बघते सगळ्यांवरती तुमचंच नाव आहे की हे उद्यान साईनाथ बाबर, हे आरती बाबर. त्याच्यामुळे मला तर खरं गेल्या वेळेला खरंच वाईट वाटलं होतं की आपल्या पक्षाचे इतके सुंदर कामं केलेले, बाबू असेल, वनिता असेल, मी नावं सगळी घेऊ शकत नाही, इथे नीलम आहे, ऑफकोर्स नीलम उभीच नाही राहिली, पण इतके चांगले उमेदवार होते आपले, इतकी कामं केली होती, पण लोकांनी चूक केली. पण मला असं खात्री आहे की तुम्ही यावेळेला ही चूक करणार नाही आणि चांगले उमेदवार जे तुमच्या फोनवरती अवेलेबल असतात, तुमची कामं पटापट करतात, त्यांना तुम्ही तिथे नेऊन बसवाल. आणि आरती, साईनाथ, बाबू इथे खूप आपले उमेदवार आहेत की जे चांगले तुमच्यासाठी कामं करतात, त्यांना नक्की मला वरच्या वरच्या घरात बघायचंय, महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय, दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल. तुम्हाला सगळ्यांना परत मी येईन निवडणुकीच्या वेळेला. आता मार्च एप्रिलपासून निवडणुका चालू होतील, ऑक्टोबरमध्ये आमदारकी असेल आणि माझ्या ते पुढच्या वर्षी महापालिका लागतील. पण तरीसुद्धा आमची कामं थांबत नाहीत. आम्ही निवडून येवो किंवा न येवो, कुठच्याही माणूस हा फक्त आमच्याच पक्षाला काम करतो. म्हणजे मी तर म्हणेन कोविड काळात आपल्या पक्षाने जेवढी कामं केली तेवढी कुठल्याही पक्षाने केली नव्हती.
Bureau report, S B N Marathi, Pune.